सत्तावीस वर्षांनंतर I C C स्पर्धेतील पहिला किताब जिंकण्याचा पराक्रम तेंबा बाउमाच्या नेतृत्वात दक्षिण आफ्रिकेने केलाय. याआधी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांनी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली होती. चौथ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी फक्त एकोणसत्तर धावांची गरज होती. दुसरीकडे ऑस्ट्रेलियाला आठ विकेट्स घेण्याचं आव्हान होतं. शतकवीर एडेन मार्क्रम आणि अर्धशतक ठोकणारा कर्णधार तेंबा बाउमा नाबाद मैदानात उतरले होते. दोघांनी संयमी आणि आत्मविश्वासपूर्ण खेळ करत विजय सहज मिळवला. ऑस्ट्रेलियाने अंतिम डावात दक्षिण आफ्रिकेसमोर दोनशे ब्याऐंशी धावांचं लक्ष्य ठेवलं होतं, जे त्यांनी त्र्याऐंशी पूर्णांक चार षटकांत पाच विकेट्स गमावत पूर्ण केलं. सुरुवातीला रायन रिकल्टन केवळ सहा धावांवर मिचेल स्टार्ककडून बाद झाला. त्यानंतर एडेन मार्क्रम आणि वियान मुल्डर यांच्यात एकसष्ट धावांची भागीदारी झाली. मुल्डरही सत्तावीस धावांवर बाद झाला. त्यानंतर बाउमा आणि मार्क्रम यांनी डाव सावरत जबरदस्त एकशे सत्तेचाळीस धावांची भागीदारी करत सामना आपल्या बाजूने झुकवला. कर्णधार तेंबा बाउमा हॅमस्ट्रिंगच्या त्रासात असूनही मैदानात ठाम उभा राहिला. त्याने एकशे त्रेचाळीस चेंडूंमध्ये सहासष्ट धावा करत संघाला मजबूत स्थितीत नेलं. दक्षिण आफ्रिकेचा हा विजय फक्त ट्रॉफीचा नाही, तर त्यांच्या मानसिकतेचा, चिकाटीचा आणि संघर्षाचा सन्मान आहे. अनेक अपयशांनंतर अखेर त्यांनी आपल्या प्रतिभेला न्याय दिला आहे.